दा दुआ असं आहे ना की आता आज दहा दिवस झाले लक्ष्मण आके नवनाथ वाघमारे आणि पुण्याला म्हणजे ससाने हे उपोषणाला बसलेले आहेत त्यांचे ब्लड प्रेशरमध्ये अपडाऊन होत आहे कुठे ऑक्सिजनमध्ये आहे कुठे कोणाला उलट्या होत आहेत आता या सगळ्या पार्श्वभूमीवर काल अतिशय अर्जंटली मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये अनेक सर्व पक्षाचे लोक उपस्थित होते ओबीसी लीडर्स उपस्थित होते मंत्री उपस्थित होते उपमुख्यमंत्री होते आणि त्याच्यामध्ये सगळी जी चर्चा झाली काल ते मी तुम्हाला सांगितलं पण त्यानुसार त्याने आज उपोषण सोडावं म्हणून आम्ही पहिल्यांदा संभाजीनगरला जातो आहोत आता पहिल्यांदा आणि मग नंतर तिथून येताना परतेवर पुण्याला जाऊन मंगेश ससाने यांच्या उपोषण सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि मग काल जे सांगितलं त्याच्यापेक्षा नवीन काही नाही आजही प्रमाणपत्रांवर ते काल सांगितलं मी म्हणजे ज्या ज्या काही तक्रारी येतील त्याची चौकशी केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि कुणबी प्रमाणपत्र किंवा कुठलंही प्रमाणपत्र एस सी एस टी कुणबी जे ओबीसी चुकीचं प्रमाणपत्र देणारा आणि घेणारा ते दोघेही गुन्हेगार आहेत असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं एकीकडे हे सगळं होत असताना दुसरीकडे अन्याय आम्ही कुठे म्हणतो की मराठ्यांवर अन्याय करा आम्ही म्हणतो तुम्ही त्यांना सेपरेट आरक्षण द्या आणि एवढंच नाही तर सारथीच्या माध्यमातून जे जे ओबीसी विद्यार्थ्यांना ज्या सवलती मिळतात त्यापेक्षा माझ्या मते आज या क्षणाला जास्ती सवलती ज्या आहेत सारथीच्या माध्यमातून आमच्या मराठी विद्यार्थ्यांना मुलामुलींना मिळत आहेत आमचा त्याला विरोधही नाही आहे माण काय पाहिजे तुम्हाला सगळ्याच गोष्टी ज्या आहेत बरा घरांच्या बाबतीमध्ये घर त्याची व्यवस्था सरकार करत आहे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवत आहेत ते, ते सुद्धा सरकार करत आहे तिथे ज्या ज्या काही कर्जमाफी पासून सगळ्या योजना आपण आहोत आप विद्यार्थ्यांची फी देण्याच्या बाबतीमध्ये सगळ्यांच्या बाबतीमध्ये आपण काम करतो आहोत परत जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शहरात शाळेत कॉलेजमध्ये शिक, शिकायला जात आहेत त्यांना विद्या वस्ती घे उपलब्ध करून देणं नसेल तर वर्षाला साठ हजार रुपये त्यासाठी त्यांना खर्च देणं ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांसाठी करतो आहोत आता मार्चण काय सर काय